नमस्कार मंडळी, जय श्रीराम सर्वांना. आज सकाळ सकाळ आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा सकाळचा व्ह्यू पाहू शकता, जयपूरमध्ये एकदम धुक्याने असं झाकून गेलेलं आहे सगळं आणि एकदम व्यवस्थित मित्रांनो. आणि त्यानंतर आपण केली सायकल स्टार्ट आणि सायकल स्टार्ट केल्यानंतर पहा, बाहेरचा पण तुम्हाला दाखवतो व्ह्यू कसा आहे. एकदम धुकं धुकं, सगळीकडे धुकं आहे मित्रांनो. आणि इथं सगळेजण आपापल्या कामाला वेळेत बाहेर पडावं लागतं प्रत्येकाला. फौजमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुमचा टाइम असतो. तुम्हाला दिलेल्या टायमावरती त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. त्यासाठी सकाळचं लवकर उठून 4:30 वाजता उठावं लागतं. 5 वाजता PT असते आमची. 5 वाजता PT करायची, 5 ते 6:30 वाजेपर्यंत. 6:30 वाजता PT झाल्यानंतर मित्रांनो, पुढचं आपलं परेडनुसार सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी पण मित्रांनो व्ह्यू कसा आहे, एकदम धुकं सगळीकडं आणि एकदम मस्त असं भारी वाटतंय. सकाळ सकाळ थंडीमध्ये धुकं एवढं छान, एवढं छान वातावरण. आणि त्यानंतर मित्रांनो हे पहा, तर चला संध्याकाळची आपली पुन्हा रिटर्न जाण्याची वेळ झाली आणि संध्याकाळचा मित्रांनो या ठिकाणी पाऊस चालू झालता. पाऊस तर असं अचानक पाऊस आला, अपेक्षा पण नव्हती पावसाची आणि वातावरण असं चेंज होतं मित्रांनो, त्यामुळे तब्येतीची काळजी घ्यावी लागते. तब्येत अशा वातावरणामध्ये कधी पण खराब होऊ शकते, त्यामुळे आपल्या तब्येतीची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि जेणेकरून आम्ही या ठिकाणी आहे तर आम्ही जास्त घेतली पाहिजे, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढी थंडी, एवढं पाऊस किंवा एवढं ऊन कधीच नसतं आणि कुठेही गेलं तरी आपल्याला हे ऊन, वारा, पाऊस एवढं कधी पाहायला भेटत नाही. महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही गेल्यानंतर उत्तर भारतात जेव्हा असाल तेव्हा नक्कीच आपल्याला थंडी मोठ्या प्रमाणात जास्त असते आणि त्यानंतर पाऊस तर भयंकर असतोच, पण उष्णता पण एवढी असते जबरदस्त. त्यामुळे हे जे वातावरण आहे याचा थोडा आनंद घेतला पाहिजे आपण आणि ह्या आनंदाचा नक्कीच इथल्या शेतकऱ्यांना याचा नुकसानच होत असेल, कारण हे जे मोसम आहे, हे वातावरण जे आहे, हे शेतीसाठी म्हणा किंवा शेतकऱ्यांसाठी पोषक नाहीये. कारण याच्यामध्ये जे पिकं असते आपल्या शेतीमध्ये धुकं पडतं, धुक्याने दव जास्त पडतं आणि त्यामुळं जास्त रोग किंवा हे त्याच्यावरती वाढतात पिकावरती. त्यामुळं कोणीच अशा वातावरणाची अपेक्षा करत नाही. म्हणजे फिरायला आलेत किंवा हे साठी या लोकांसाठी ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण शेतकऱ्यांसाठी अजिबात चांगलं नाही वातावरण. आणि तुम्हाला मी हे वातावरण दाखवतोय मित्रांनो, तुम्ही पण आनंद घ्या ह्या गोष्टीचा. हे पाहू शकता दोन्ही रस्त्याच्या मध्यभागी बरोबर झाडे, झाडांच्या मध्ये लाईट आहे, स्ट्रीट लाईट लावलेली आहे. त्या खांबावरती तिरंगा झेंड्याची लाईट आहे मित्रांनो. आणि एकदम असं मनमोहक असं चित्र आहे, त्याचा तुम्ही पण आनंद घ्या, त्यासाठी व्हिडिओ बनवला मित्रांनो. आणि आपल्या महाराष्ट्रात बसून पण तुम्ही जयपूरचा मोसम आणि याचा आनंद घेऊ शकता. पाहत या ठिकाणी भरपूर असं. आणि अजून एक मित्रांनो, ड्युटीवरून घरी येताना, रूमवरती येताना अशा पद्धतीचा पाऊस लागला, भिजत यावं लागलं मला थोडं. काय सकाळी काय अपेक्षा केली नव्हती की एवढा पाऊस होईल किंवा काय होईल, पण पाऊस झाला आणि पावसातच यावं लागलं. तर पाहू शकता या ठिकाणी एकदम छान असं वातावरण आहे आणि आपली सायकल पण चालूच आहे मित्रांनो. सायकल चालवत जा, जेवढी सायकल चालवसान, जेवढी रनिंग करसान, जेवढं चालसान, जेवढं पळसान, तेवढं आपलं हृदय हे मजबूत राहतं. आणि जेवढं हृदय मजबूत असेल मित्रांनो, तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.